Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्याला सलग दुसऱ्यांदा सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे पुरस्कार. महाराष्ट्र राज्यातील पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ठाण्यांमध्ये इचलकरंजी शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याने सलग दुसऱ्यांदा सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे हा मानाचा पुरस्कार पटकावला आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सहकारी अधिकारी व कर्मचारी यांनी या यशामागे असलेले परिश्रम, शिस्तबद्ध कामगिरी आणि जनसेवेची तळमळ अधोरेखित केली आहे. या पुरस्कारामुळे त्यांचे कौतुक आणि अभिनंदन सर्व स्तरातून होत आहे. स्थानिक नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या यशाबद्दल आनंद व्यक्त केला असून शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या कार्यप्रणालीचे विशेष कौतुक केले आहे. सलग दोन वेळा हा पुरस्कार मिळवून शिवाजीनगर पोलीस ठाण्याने इतर पोलीस ठाण्यांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या या यशासाठी महाराष्ट्र पोलीस दलाकडूनही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.